नवी मुंबईसारख्या शहरात राहणारी मंडळी आज जेव्हा गावाकडे येतात तेव्हा अशा पद्धतीने मासेमारी करतात. आपली परंपरा सोडत नाही बघा, परंपरा शेवटपर्यंत साबूत आहे आणि त्यांच्यामुळेच
कोलंबी
15 मिनिटात.
15 मिनिटाचं काम बघा, 15 मिनिटात.
15 मिनिटात, 15 मिनिटात, 15 मिनिटात.
चिमणा साईडला घे बघा, हा
असं बरं कसं हा लाकडा गेलं ते.
समुद्रात गेला असता पण मला सापडला.
बरं.
भाजे टाकलेत नाही, हे जबरदस्त शिजतं त्याच्यामध्ये आणि तेच भारी येतं.
हम्म.
नमस्कार मंडळी, सुप्रभात, जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मंडळी बघा, मुसळधार पाऊस पडतोय. आमच्या गावातील काही तरुण मंडळी आहेत ना, ही एंडीसाठी गेलेली आहेत. एंडी काय असतं नेमकी ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. इकडे बघा तन्मय आहे, एंडी मास्टर एक्सपर्ट आहे तन्मय. तन्मयची इच्छा आहे की आपण पण एंडीला जाऊया, पण आता जर बघितलं तर सोबतीला कोण नाही, म्हणजे कॅमेरा पकडण्यासाठी कोण नाही, कारण की एंडीसाठी लागतात ती म्हणजे दोन माणसं. आणि आमच्या गावातील दोन धडाकेबाज एंडी मास्टर सुयोग म्हात्रे आणि मनोज म्हात्रे पुढे गेलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने आज एंडी फिरवणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. पाऊस बघा, ही पूर्णपणे आमची ही बालगंगा बोलली तरी चालेल. काय बोलशील तन्मय या पावसाबद्दल?
मजा येते फुल गावी सुट्टीला, पाऊस पाहिजे.
नक्कीच फुल एन्जॉयमेंट. बघा आता सर्वत्र आता मच्छी खूप आली असेल ना तन्मय?
हो.
मच्छी मोठ्या प्रमाणात आली असेल. पाऊस आता मोबाईलवर पडायला लागलेला आहे, पण आयफोन आहे, वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे इफेक्ट काय प्रॉब्लेम नाही. पण कॅमेऱ्यामध्ये थेंब पडले ना की स्पॉट दिसतात बघा, स्पॉट ते मध्ये हा ब्लर होतात. आता दोन स्पॉट कॅमेरावर आलेले बघा. मुसळधार पाऊस पडतोय. छत्रीची अवस्था बघ काय, छत्रीचा झालाय कमल फुल. पाणी बघा किती पडलेलं आहे, सर्व शेत भरलेले आहेत. आता आवाटणी कशी करायची मोठा प्रश्न आहे. समोर काय आम्हाला माहित नाही बघा. छत्री अशी पकडायची बाहेर आले, समोरून जर एखाद हा फक्त 2 फुटावर काय आहे त्यात दिसते, बाकी काय दिसत नाही.
जसं रस्ता दिसतोय तसं चालू.
इथं कोणतरी माणसं दिसतात. अरे भाई आमचे इंडीवाले बघा इथं आहेत बघा. या वांदल्यापासून स्टार्ट केलेलं आहे
अहो इकडे बघा,
आणि त्या बोचकीपर्यंत मला वाटते जाते, बोचकीपर्यंत. कशा पद्धतीने एंडी फिरवली जाते बघा. साईडला जालाला अशी काठी लावली जाते आणि त्या काठीच्या साह्याने दोन्ही बाजूने खेचलं जातं.
आलेले आहे काय?
मोठी कोलबी आहे.
या इकडे जवळ जरा. कोलबी बघ कसली आहे. ठसकाल ठसकाल, आपण हिला ठसकाल बोलू शकतो. मग जवळजवळ म्हणून दोन का किती पालवण्या घेतल्या आता?
दोन 5-10 मिनिटं झालं बघ.
दोनच झाल्या. आई शपथ, फक्त 10 मिनिटांत जवळजवळ पाव किलोच्या वरती झाले असेल नाही? कडक र.
सुयोग भाऊंची कोलबी झालेली आहे.
कोलबी झालेले आहे आणि रिस्क पण तेवढाच आहे. काचा बिचा खूप आहेत, बाटल्या बिटल्या फेकलेल्या आहेत.
काय कापलेला आहे माझा.
आपला मनोचा पाय
मुंबई
नाही, तुमचं मनो पाय नाही तर कोवलं झालं ना र.
कोलंबी बघा तुम्ही, मोठे आहे.
वा, खूप छान कोलबी आले रे.
कोलंबी साईज बघा, जबरदस्त साईज, म्हणजे ठसकाल साईज आहे कोलंबीची.
हे बघा साईज हे कसं आहे.
वा, म्हणून म्हणजे कसा का प्लॅन केलास? कारण की तुला सुट्टी भेटणं खूप अशक्यप्राय गोष्ट आहे.
शेतावर आलो होतो, आवड नाही आज शेतावर आलो होतो.
ओके, आवड नाही तुमच्यात? मग कसा काय विचार आला आज एंडीला जायचा?
मग जायचं बोल, पाऊस पण खूप पडतो, कोलंबी पण खूप येतो बोसकीला वगैरे.
ओके, मग तो अंदाजा लावलास की बोसकीला कोलबी जास्त भेटते म्हणजे एंडीला भेटणारच.
हा एंडीला भेटणार. पागे बघा तिकडे, पागे बघा, नाही, माझी तब्येत डाऊन असल्यामुळे मी आलेलो आहे.
मग सुयोग मात्रे तुम्हाला सुट्टी आहे? ओके, आणि इकडे बघा, पहिल्यांदाच खास रशियावरून पागे आलेला आहे. टाकणार टाकणार बाई वाक्य, ते हसू नकोस. रशियावर ना काय सांगाल, भारतामध्ये तुम्हाला पागायला कसं वाटतं?
चांगला वाटतो, चांगला वाटतो.
हा, इंग्लिश रशियन लँग्वेज वापरा जरा.
मला इंग्लिश येत नाही.
अटकला. अडक रे, मोठमोठ्या पोचा बिचा जाम आहेत आणि पाग अडकलाय बघा शेटचा. 100% शिवडा आहे, शिवडा. अरे बोसकीचा कुठं आहे तिथं?
निघला निघला, हा निघला.
निघला ना?
कैसा लगा मेरा मजाक?
निघला हो. खाडीतून परत आलो मी मागायला इकडे.
म्हणजे पहिला खाडीत गेला होतास.
पहिला मी खाडीत गेलो होतो. खाडीत भरपूर खाडी भरली होती, खाडी फुल झाली होती.
ओके.
तेव्हा मी इकडे आलो. संदेश मला पॅक देत होता.
क्या बात कर रहे रे बाबा?
दीपक दादा काय सांगाल, कसं वाटतंय आज या मुसळधार पावसामध्ये पागायला?
आनंद वाटतोय, आनंद वाटतोय.
हा, म्हणून एकतरी जिताडा आलाय काय? फक्त कोलबी ना?
तुम्ही कुठे झालं पागाला?
आलेलं आहे कोलबी परत.
आहे काय?
हाय कोलबी कोलबी आहे.
हा, मस्त आहे रे. या पालवणीस कोलंबी जबरदस्त आहे बघा. आणि कोलंबीची साईज पण जबरदस्त आहे, मोठी साईज आहे कोलंबी.
आता कोलबी खूप छान आहे. तुम्हाला तरी कोणाचा फोन आलेला आहे?
आणि मग मात्र तर लय आहे तसं. आता तो तो पीस कसला आहे? मासा आहे काय आहे त्या?
मासा आहे, मासा.
हा मासा आहे कोलबी.
बघा कोलंबी सोबत मासा.
कोलंबी.
10-12 तरी कोलंबी आले असते ना या पाल्यास?
हा हा जास्त येतो.
जास्त कोलंबी आले बघा.
छोटी पण मोठी पण आहे.
ए पोचा गेला.
हो, कोलबी.
मनोज म्हात्रे काय सांगाल एंडी मासेमारीबद्दल काय सांगाल? कारण की खूप कमी ठिकाणी केली जाते ही मासेमारी.
ही शेत कोलबी आहे. हा आता
या एंडीच्या साहाय्याने आपण काय काय पकडू शकतो तरी?
काय ना, फक्त कोलंबी जास्त.
एक वाघव्याची कमतरता जाणवते का तुम्हाला?
नाही नाही, काही जरूरत पण नसते.
वाघव्या आला तर परत त्याला द्यायला लागेल काहीतरी.
काय जरूरत पण नाही वाघव्या. हा ते पण आहे, हिस्सा द्यायला लागतं. ते जेवढी हे मेहनत करतात तेवढं ते उभा राहणाऱ्या माणसाला द्यायला लागतं.
हा
असं आहे, म्हणजे तीन तीन हिस्सा होतात. आता या दोघांना जरी अर्धा किलो भेटले तरी पाव पाव किलो मध्ये यांचं जेवण भागून जाईल.
खाली पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता मोठे मोठे कोलब्या. असा दाखव खुल्ला.
जब मिले
हे बघा
देखो.
दो यार फुल धमाल रे.
मास बाळे आणि कोलब्या.
मासं मासं भारी आहे. त्यामुळे
काय बोला, काय तुला जवळून काय दाखवत आहे बघा. 10 कोलब्या तरी येतात.
बघा ग्राउंड लेवलला जाऊन आपण कोलंबी पाहू शकता.
10. कोलबी पण मस्त आहे, मोठी आहे कोलबी.
म्हणून जवळजवळ 15 ते 20 मिनिटातच जवळजवळ जेवण भागला ना.
हा
आणि मासा बघा, म्हणून मासा जरा हातात धरून दाखव कसा आहे.
दाखवलं तुला मासा.
आ कडक जबरदस्त. ठीक, मासा गेला पण कोलब्यार आले.
गेला मासा. शेती मासा.
चतुर मासा होता तो.
हा
काय जेवलीस ना?
नक्की सोना बघ.
काय होता?
इकडे तन्मयला आलाय कॉल आणि इकडे तन्मय विचारतो जेवली कधी, डाऊट आलाय म्हणून नक्की सोना आहे
वेगळी दिसते.
सोना मला मला टेन्शन.
कोण.
ये फंस गया सीएम।
बघा नवी मुंबई सारख्या शहरात राहणारी मंडळी आज जेव्हा गावाकडे येतात तेव्हा अशा पद्धतीने मासेमारी करतात. आपली परंपरा सोडत नाही बघा, परंपरा शेवटपर्यंत साबूत आहे आणि त्यांच्यामुळेच हा एंडी मासेमारी काय असतो बघा. आणखी काय प्रकार आहे सुयोग म्हात्रे या मासेमारीला आणखी काय बोललं जातं तरी? दुसरं नाव
आमच्याकडे एंडी असतो.
ए, ही मासेमारी केलीस.
बाबा बाबा, कोणी पाठवला?
दाखव दाखव दाखव.
राहुल मात्र वरतून दाखव काय किती भेटले बघ.
कोणी पाठवला?
मासेमारी करून ती बघा.
कोलंबी.
15 मिनिटात.
15 मिनिटाचं काम बघा, 15 मिनिटात.
15 मिनिटात, 15 मिनिटात, 15 मिनिटात.
इतना मेहनत करने के बाद में मिला क्या गाय का चारा.
पीठ पाहायला भेटतोय आपल्याला, मासा आहे, मासे आहेत आणि
मग चाललो घरी.
कोण हे आता मला नाही प्रश्न.
कोलंबी पण आहे.
आता चालून भेंजो ना काही.
आज झोर घेऊन जाणार असं वाटतंय.
आताच बघितलं ते.
हो हो.
ही आमच्या गावातील एक धडाकेबाज जोडी आहे. म्हणजे जेव्हा मुसळधार पाऊस पडतो तेव्हा हे परफेक्ट समा बघून हा दोन्ही सोबत असतात.
भिल्या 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 ना दोन्ही सोबत जातात.
आणि असं नाही म्हणजे पूर्ण आता खैस तुम्हाला दिसतोय, ही
कुठे पण जा, खंडाला, चिंबोऱ्या धरायला.
आणखी भाऊ पण असतात सोबत.
मच्छी तुम्हाला दिसते नाही, ही कोलंबी वगैरे दिसते ना, आता हे धुरला उडवणार.
आणि अंकित भाऊ पण असतात, अंकित भाऊ पण ते कामाला गेले.
हा हा दुसरा एक असतो त्यांचं, ते आता कामाला गेले, ते त्यांना सुट्टी नाही भेटली.
JW हे झाड आहे. शटडाऊन असल्यामुळे तर संध्याकाळी येणार आहे ते.
आज पूर्णपणे झोर घेऊनच जाणार. जवळजवळ किती पकडणार तरी टार्गेट कितीचा घेऊन आलात तुम्ही?
2 किलो.
2 किलो. मासेमारी करण्याचं साधन बघा, हा याला एंडी बोललं जातं आमच्याकडे. काही ठिकाणी याला घोलवा पण बोललं जातं. दोन्ही साईडला दोन काठ्या लावले जातात आणि खाली म्हणून जरा दाखव, जे शिसा असतात तो भाग दाखव बघा. खाली म्हणजे जी मातीत काही भाग जातो ना, लोखंड म्हणजे वजन असतो.
खूप जुनी आहे ही एंडी, खूप जुनी आहे.
हा जुनी एंडी आहे. कोणाची एंडी आहे?
मनोज म्हात्रेने आणलेले मुंबईवरून.
हा ओके, मस्जिद बंदरचा माल आहे बघा, मस्जिद बंदरचा माल.
चलो मस्जिद का, चलो मस्जिद, चलो बाय.
हा चला चला, मी जास्त तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे कंट्रोल होत नाही मोबाईल पकडणं आणि छत्री पण पकडणं. तर अशा पद्धतीने एंडी फिरवलं जाते. 4 ते 5 पालवणे तर तेही जेवण म्हणजे काम तमाम केलेलं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो कोलंबी आणि मासे, पीठ वगैरे, बोईट मासा अशा विविध प्रकारची मच्छी काही या एवढ्याशा टप्प्यातच पकडलेले. तर आम्ही चाललो तिकडे, दुसरा खैस आहे तिकडे, तिथे आम्हाला काय भेटते बघ.
A few hours later.
ಇವತ್ತು.
वच्च स्वच्छ धुवाचं तरी पुन्हा. तर मित्रांनो बघा, मगाशी आम्ही जो खैसावर गेलेलो ना मनोज आणि सुयोगदाच्या बरोबर, त्यानंतर आम्ही पण गेलो म्हणजे एंडीला, मी आणि तन्मय लगेच. तर बघा आम्हाला किती भेटली. चिमणा साईडला घे, चिमणाचा हिशोब नको धरू.
बघू काय नाही.
बघा काय ना ते घ्या, असेल ते पिशवीत असेल. बघा किती भेटली, एवढ्या कोलंब्या भेटल्या. हा
काम 25.
पहिलीच मेहनत, काम 25 झाले. घे तन्मय, तुला किती पाहिजे ते घ्यायचं. तर मंडळी आपण पाहू शकता इकडे बघा, हा बोईट मासे, एक चिवणा आहे आणि अरबी वगैरे. आणि इकडे जर बघितलं तर कसला कालवण आहे ना, इकडे कोलंबी आपल्याला ज्या भेटेल ना तसं इकडे कालवण आहे. आणि इकडे आई बनवते ती म्हणजे बोईट माशाचा कालवण. अशा पद्धतीने आपल्याला आज दोन प्रकारचे कालवण, माशांचा आणि इकडे कोलंबीचा. वाव. आणि उधवण संपल्यानंतर पण बघा एंडिंगला एक चिवणा भेटला मला आज. काय बोला ना चिवणा, तर आता त्याबद्दल तुम्ही काय बोलाल, म्हणजे चिवणा कसा काय भेटला मला अचानक तो?
पुन्हा आता अचानक भेटला नाही ते आता तो पेट टाकायला आणि पेट टाकल्यानंतर तो खाली उतरला ना, खाली थांबला नाही.
म्हणजे एवढा दिवस कसा काय थांबला तो?
आता पाऊस पडला भरपूर, त्याच्या वेगाने उतरला तसा ते मार्गात चालला होता समुद्रात.
हा ओके, तर रिटर्न समुद्रात जाणार का? बघा हा
खासं हा घासाला गेलं ते.
समुद्रात गेला असता पण मला सापडला, आता हा समुद्रात गेला असता.
कारण बरं.
तर मध्ये बघा भाजं टाकलेत नाही, हे जबरदस्त शिजतं त्याच्यामध्ये आणि टेस्ट भारी येतं.
हम्म.
नाही हे बघा भाजा शिजलेला नाही, किती वेळ जाईल तरी.
नाही आता 5 मिनिटं.
इकडे बाजूला चिवण्यांचा कालवण, इकडे कोलंबीचा कालवण, जबरदस्त. नंतर कालवण शिजला ना की आपण टेस्ट करून बघू कसं होते. चला.